तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर बैलगाडी क्षेत्रातलं तीन फेऱ्याचं सर्वात मोठं मैदान म्हणजेच फॉर्च्युनर गाडीचं मैदान येत्या 9 तारखेला पार पडताना दिसणार आहे. तर ह्या मैदानामध्ये आत्तापर्यंत किती गाड्यांची नोंदणी झालेली आहे, तसेच नोंदणी अजून चालू आहे का आणि live लॉट्स आपल्याला कधी दिसतील, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, येत्या 9 तारखेला श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडताना दिसणार आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो, आत्तापर्यंत 1200 गाड्यांची नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि नोंदणी आता थांबवलेली आहे मित्रांनो. तर त्याचबरोबर आपल्याला ह्या मैदानामध्ये रेकॉर्ड ब्रेक 1200 गाड्यांची नोंदणी पूर्ण होताना दिसत आहे. या मैदानाचे live लॉट्स आपल्याला उद्या दिनांक 8 नोव्हेंबर 2025 बरोबर 10 वाजता पार पडताना दिसतील. तर live लॉट्स आपल्याला live देखील दिसणार आहेत. तर कोणत्या चॅनलवर दिसणार आहेत यावर आपण लवकरच अपडेट घेऊन येणार आहोत. त्याचबरोबर कोणकोणत्या गटात पळणार हे देखील आपण घेऊन येणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवेज सेट करा. त्याचबरोबर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद महिब्या पळताना दिसणार आहे का? तर मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्याला mahibya 100% पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर पायरा कोण? तर महिब्याचा पायरा असणार आहे आदत चिक्याबरोबर, म्हणजेच सरांचा घरचा साजच. तर आपल्याला ह्या मैदानामध्ये सरांचा घरचा साज आदत चिक्या आणि mahibya एकत्र पळताना दिसणार आहेत. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर.